गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. श्री Gurucharitra Adhyay अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारसा मुचे श्रवणी पूर्ण केला. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे मन, कांक्षित होते अंतःकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नव्हे अंतःकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावणी चरणांसी, कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपीला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. त्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्येनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकांत श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंग संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरुवपुर ग्रामगहन कुरुक्षेत्र तोची जान, पंचगंगा संगम कृष्णा अत्योत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तया होनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहे ती थोर सांगुएन ऐका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची या संगा, प्रगा या प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान. अमरापुर म्हणे जे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी तीरी, पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा.
अमरेश्वर सन्निधानी आहे ती चौसष्ट योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाना. प्रयागे करिता माघ स्नान जे पुण्य होये साधन शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमिती तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थ ख्याती जागरणी तया कृष्णा तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वहे कृष्णा पश्चिममुखा शुल्क शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्म हत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी एकानंतर एक धनुषी तीर्थे आली. पापविनाशी कामतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थे असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सुगुनी काय सांगू महिमा त्यांची. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नान एके ऐके सिद्धस्थाननिके सकळानाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा आनिक द्यावया नाही उपमा दर्शन माते होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष उदुंबरू गौप्य होऊन अगोचरू राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजन तार तारणार्थ होणार असे तीर्थख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले जाना. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निघती नित्यभौत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरोन मिळे परियेसी तया शेंगात रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचक बने उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने.
भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी, घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्र शाखा. भिक्षा करुनी ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी, गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्रांचे गृहांत जो का होता वेल उन्नत, घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाडमूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ, टाकुनी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी, म्हणती पहा हो दैवबाळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी, आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकुनी दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी, पुरुष तिचा कोपवारी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्री येसी तये वेळी जे जे होणार जया काळी, निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लयाकारण, पिपिलाकादी स्थूळ जीवन समस्त आहार पूर्वी तसे. आयुरन्न प्रयच्छन्ति ऐसे बोले वेदश्रुती, पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी, मग उत्पत्ती तनन तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी करुणी पोषितो सर्व सृष्टी, आपुले आर्जव वर ओखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मीचे निक्षेपण सकृत अथवा दुष्कृत जाण, आपुले आपणाची भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव सतावणे पुढल्या बोलती मूर्खपणे, जे पेरिले तोची भक्षणे कवनावरी बोल सांगे. बोल ठेवेसी यतीश्वरासी आपले आर्जव न विचारीसी, ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी. तो तारका आम्हासी म्हणून आला भिक्षेसी, नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारील आमुते. येणे परी श्रीयेसी संभाषी विप्रपरी येसी, काढुनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी, काढू म्हणून द्विजवरी खनिता झाला तया वेळी. काडिता वेल मुळासी लाधला कुंभे निधानेसी, आनंद जाहला बहुवसी घेऊन गेला घरांत. म्हणती नवल काय वर्तले, यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले, म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार, आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी, वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा.
श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांगणे कवनासी, प्रकट करिता आम्हासी, नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी, सांगे श्री गुरु परी एसी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वरला धोन गेली वनिता तो ब्राह्मण, श्री गुरु कृपा ऐसी जान, दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरु कृपा, त्याची कैसे दैन्य पाप, कल्पवृक्ष आश्रय करिता बापा, दैन्य कैचे तया घरी. दैव उना असेल जो नरू, त्याने आसरा यावया श्री गुरु, तोची उतरेल पैल पारू, पूज्य होय सकळी कांसी. जो कोण भजेल श्री गुरु, त्यासी लाभेल इह परू, अखंड लक्ष्मी त्याचे घरी, अष्टेश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा असे ऐसी, भजावे तुम्ही मनोमानसी, कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरु चरित्र विस्तार, पुढील कथामृतसार, ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्री नृसिंह सरस्वते प्रख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुर महिमान द्विजदैन्यहरण नाम अष्टादशोध्याय. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.